नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तुमचा दोस्त विकास. आजचा विषय असा आहे की सगळ्यांना शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा असतो, पण पहिला प्रश्न येतो, अकाउंट कुठे ओपन करायचं? अरे बाबा, ॲप्स तर शेकडो आहे, पण आपल्याला हवी एक अशी गोष्ट जी सोपी असेल, खर्च कमी लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय दोन हजार पंचवीसमधील best top five trading apps. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यानंतर तुमच्या डोक्यात कोणताही गोंधळ राहणार नाही, हे माझं वचन. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी बोलूया Upstoxबद्दल. मित्रांनो, हे ॲप म्हणजे नवशिक्यांसाठी एंट्री गेट आहे. इथे अकाउंट उघडणं म्हणजे जसं काही पाच मिनिटात मॅगी बनवणं, खूप सोपं आहे. याचं ब्रोकरेज इतकं कमी आहे की दिवसभर ट्रेडिंग केलं तरी तुमच्या खिशाला झळ लागणार नाही. त्यामुळे जर तुम्ही आत्ताच सुरुवात करत असाल तर Upstox तुमच्यासाठी बेस्ट आहे. आता येतो शेअर मार्केटचा बादशाह Zerodha, भारतातलं सर्वात मोठं आणि जुनं नाव. जर तुम्ही खऱ्या अर्थाने प्रोफेशनल ट्रेडर बनायचं स्वप्न पाहत असाल तर Zerodha तुमचं पहिलं घर आहे. इथे तुम्हाला ॲडव्हान्स चार्ट अनालिसिस टूल जे तुम्हाला ट्रेडिंगला एक वेगळी दिशा देतात. हो, यात थोडं ब्रोकरेज जास्त आहे, पण क्वालिटी आणि विश्वास याला तोड नाही. आता Growwबद्दल बोलायचं झालं तर या ॲपने कमाल केली आहे. आधी फक्त म्युच्युअल फंडसाठी फेमस होतं, पण आता स्टॉक्स, I P O सगळं काही मिळतं. या ॲपचा युजर इंटरफेस इतका साधा आहे की घरातल्या आजीला पण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करता येईल. जर तुम्हाला म्युच्युअल फंड आणि शेअर एकाच ठिकाणी मॅनेज करायचे असतील तर Groww तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. Angel One हे ॲप म्हणजे फक्त ट्रेडिंग ॲप नाही, तर ते एक गाईड आहेत, कारण यात तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयवर आधारित शिफारसी मिळतात. म्हणजेच तुम्हाला काय घ्यावं, कधी विकावं याबद्दल मार्गदर्शन मिळतं. कमी ब्रोकरेजसोबतच तुम्हाला चांगला सपोर्ट आणि मार्गदर्शन मिळतं. तर सोन्याहून पिवळं काय असतं, Angel One हे एक उत्तम उदाहरण आहे. शेवटचं पण महत्त्वाचं, पाच पैसा. हे नाव ऐकूनच कळतं की पैशांची बचत होणार. हे ॲप खरं तर डिस्काउंट ब्रोकर आहे. जर तुम्ही असे ट्रेडर असाल जे रोज खूप सारे ट्रेड करतात आणि तुम्हाला ब्रोकरेजमध्ये मोठी बचत करायची असेल तर पाच पैसा हे तुमच्यासाठीच बनलं आहे. तर मंडळी, ही होती दोन हजार पंचवीसमधली बेस्ट टॉप ट्रेडिंग ॲप. तुमच्या गरजा आणि बजेटनुसार तुम्ही निवडू शकतात. सुरुवात करण्यासाठी Upstox, प्रोफेशनलसाठी Zerodha, म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटसाठी Groww, गाईडसाठी Angel One, डिस्काउंटसाठी पाच पैसा. मी या सगळ्या ॲपचे अकाउंट ओपनिंग लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. जर जर तुम्ही माझ्या लिंकमधून अकाउंट ओपन केले तर तुम्हाला खास ऑफर मिळतील आणि माझ्या या छोट्याशा चॅनलला पण थोडीशी मदत होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक ठोका, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, अशा धमाकेदार व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.